Jivlaga भाग बावीस. मागील भागात आपण पाहिलं की प्रवीण मुक्ता आणि सागरला एप्रिल फुल करतो. आता पुढं बघूया. थांब तू प्रवीण थांब, तुला तर ना आज बघतोच मी, सागर थापा टाकत म्हणाला. सॉरी ना सागर, काय यार थोडीशी मस्करी केली तरी किती चिडतोस तू, प्रवीण तोंड बारीक करत म्हणाला. बरं सॉरी, अरे मी जरा जास्त चिडलो ना, असे म्हणत सागर प्रवीणच्या जवळ जातो आणि त्याला घट्ट पकडतो. अरे तू तर आता सॉरी म्हटला होतास ना, प्रवीण घाबरून म्हणाला. तूच मगाशी म्हणलास ना आज एप्रिल फुल आहे म्हणून, मग मी थोडं खोटं बोललं तर काय झालं? सागर हलकी लूक देत म्हणाला. अरे मी तर ते थोडंसं, प्रवीण बोलला. काय थोडंसं? खरंच तुला थोडंसं म्हणतात का प्रवीण? आणि हो, आता कोणी तुला एप्रिल फुल ठेवलं रे? एप्रिल महिना सुरू होऊन संपत आला आता. सागर प्रवीणची कॉलर पकडत म्हणाला. ते मला असंच सुचलं. ते मी कुणालाच्या महिन्यात एप्रिल फुल केलं नव्हतं ना, म्हणून मग मी, प्रवीण अडखळत म्हणाला. हे बघ प्रवीण, चेष्टा करावी पण कुणाला इतका त्रास होईल असं कधीच वागू नये. तुला काय माहिती प्रवीण, किती वाईट वाटत होतं अशा प्रसंगी. अक्षरशः हे आयुष्य नकोसं झालं होतं मला. आणि इकडे मुक्ताचीही तीच अवस्था होती. तुला माहीत आहे तुझ्यामुळं मी किती रडलो आम्ही. एक एक क्षण नकोसा झाला होता आम्हाला. सागर इमोशनल होत म्हणाला. I am really sorry Sagar, please मला माफ कर. मी एवढा विचार केलाच नव्हता. मला फक्त ते एप्रिल फुलच ध्यानात होतं, बाकी काहीच नाही. प्रवीण बोलला. ठीक आहे प्रवीण, पण पुढं ध्यानात ठेव, कुणाच्याही भावना दुखवल्या जाणार नाही याचं भान असू दे बरं. सागर बोलला. हो, मी नक्की लक्षात ठेवेन. प्रवीण बोलला. बरं चल आता. सागर बोलला. हो चल. प्रवीण बोलला. दोघेही घरात जातात. घरात सगळ्यांच्या छान गप्पा रंगलेल्या होत्या. सगळेच एकमेकात छान मिसळून गेले होते. मुक्ता आणि सागरची आई तर जवळजवळ बसून छान गप्पा मारत होत्या. तशी मुक्ता थोडी लाजत होती, पण तीही अगदी मिसळून गेलेली होती. मग सागर आणि प्रवीण पण त्यांच्यात जाऊन बसलेले होते. काय गं मुक्ता, आमचा सागर तुला पसंत आहे की नाही? सागरची आई म्हणाली. म्हणजे आम्ही आता होकार द्यायचा का मुक्ता? मामी मुद्दाम मुक्ताला चिडवत म्हणाल्या. पण यावर मुक्ता काहीच बोलत नाही. ती फक्त खाली मान घालून लाजत होती. तू काहीच बोलत नाहीस म्हणजे तुला नकार आहे की काय मुक्ता? नाही नाही, मी कधी असे म्हणाले? माझा तर कधीपासून होकार आहे, असे म्हणत मुक्ता स्वतःची जीभ चावत असते.
आणि बाकीचे सगळे मात्र हसू लागतात. अरे सागर, मुक्ताच्या मामी म्हणत होत्या की पुढचे दोन वर्ष तरी लग्नाचा मुहूर्त नाहीये म्हणे. मामी म्हणाल्या, काय? पण मी नाही एवढा वेळ वाट बघू शकत. सागर सोफ्यांवरून उठून थोडा ओरडूनच म्हणाला. तसे सगळे जोरजोरात हसू लागले आणि मग त्याला कळलं की सगळे मिळून त्याची मस्करी करत होते. आणि मग मात्र सागर ओसंडून आपल्या केसातून हात फिरवत पटकन खाली बसला. बरं, आता मजाच मस्ती जरा बाजूला राहू द्या. आपण जरा पुढच्या तयारीला आत्ताच बोलून घेऊया का? सागरच्या काकू म्हणाल्या. बरं मग सागर, लग्न कुठं आणि कसं करायचं? म्हणजे तुमचं काही मत आहे काय? काही ठरवलेलं आहे का? सागरची आई म्हणाली. हे बघ आई, मला उगाच पैसे खर्च करायला अजिबात आवडत नाही. म्हणजे जेवढी गरज आहे तेवढंच आपण नक्की करूया, पण उगाच बडेजाव किंवा दिखाऊपणा नको करायचा. सागर म्हणाला. अरे पण मुक्ताच्याही काही अपेक्षा असतील ना? उलट मुलींनी तर आधीपासूनच लग्नाबद्दलची खूप सारी स्वप्न रंगवलेली असतात. आई म्हणाली. हो, पण मला जे वाटलं ते मी बोललो. आणि एक, मला सामूहिक विवाह करायला आवडेल. म्हणजे मी हे आत्ताच ठरवतोय असं नाही आहे, माझ्या खूप आधीपासून हे मनात होतं. यामुळं खर्चही वाचेल आणि ते वाचलेले पैसे ज्यांना त्या पैशांची खरी गरज आहे अशा लोकांना देता येतील. उदाहरण द्यायचं झालं तर आपण एखाद्या अनाथ अनाथ आश्रमात, मुलांच्या शाळेत किंवा मग अनाथ आश्रमात ते पैसे देऊ शकतो. बघा, म्हणजे हे सगळं माझे विचार आहेत, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा. असे म्हणत सागर सगळ्यांकडं एक नजर फिरवत असतो. तर सगळेच एकदम टक लावून त्याच्याकडेच बघत होते. का, काय झालं? काही चुकीचं बोललो का मी? काही चुकलं का माझं? असे का बघताय तुम्ही सगळे माझ्याकडं? सागर म्हणाला. आता आम्हाला कळतंय मुक्ताने तुलाच का निवडलं असेल ते. लय कौतुक वाटतं बघा तुमचं. मुक्ताची आजी म्हणाली. हो का? मलाही मुक्ताच्या निवडण्याचा आज खूप अभिमान वाटतोय. मामी म्हणाल्या. आणि तुमच्यापेक्षा बेस्ट जोडीदार आमच्या मुक्ताला मिळूच शकत नव्हता. मामा म्हणाले. अहो बास बास, किती कौतुक करणार माझं? अशा नी तू लगेच हरभऱ्याच्या झाडावर चढेल. सागरची आई म्हणाली. तू पण ना आई. सागर बोलला. काय रे प्रवीण, तू का शांत आहेस कधीपासून? सागरचे काका म्हणाले. मी जे काही केलं त्यासाठी मला खरंच खूप वाईट वाटत आहे. मी अशी चेष्टा करायला नको होती. माझ्यामुळं खूप त्रास झाला सागरला आणि मुक्ताला पण सुद्धा.
आणि म्हणूनच मी सगळ्यांसमोर त्यांची माफी मागणार आहे, प्रवीण बोलला. अरे प्रवीण, याची काही गरज नाही, जाऊ दे ते सोड ना, झालं ते झालं आता, आता उगाच कशाला टेन्शन घेतोस, सागर म्हणाला. नाही सागर, मला माफी मागितल्याशिवाय चैन नाही पडणार. प्लीज मामी जरा मुक्ताला बोलवता का, प्रवीण बोलला. अरे पण बरं ठीक आहे, बोलावते, मामी म्हणाल्या. मुक्ता बाहेर हॉलमध्ये ये. I am really sorry Mukta आणि सागर, मी असं करायला नको होतं. प्लीज मला मोठ्या मानाने तुमचा लहान भाऊ समजून माफ करा, प्रवीण बोलला. त्या समजायचं काय, तू तर आहेस ना आमचा लहान भाऊ, सागर म्हणाला. आणि माझा तर मित्र, भाऊ आणि आता तर भाऊजीसुद्धा होशीलच, मग माफी कसली मागतोस रे, सोड ते, झालं गेलं विसरून जा, मुक्ता म्हणाली. बरं मग सागरने ठरवलं तसं तुला मान्य आहे का मुक्ता, की तुझं काही वेगळं मत आहे? तुला काही सांगायचं असेल, तुझं काही वेगळं मत असेल तर तू सांगू शकते, मामी म्हणाल्या. आता आम्ही दोघे वेगळं थोडीच आहोत, त्यांचं मत ते माझं मत, असे म्हणून मुक्ता एकदा सागरकडे बघते आणि लाजून आतमध्ये पडून जाते. हे त्यांचं ऐकून तर सागर फक्त बेशुद्ध पडायचा बाकी होता, कारण अशी एकदम लाजरी बुजरी मुक्ता तो पहिल्यांदाच बघत होता. आणि हो, मुहूर्ताचंही लवकरात लवकर बघायलाच पाहिजे, मामी म्हणाल्या. अगं मी आताच गुरुजींशी बोलतोय, ते म्हणालेत की पुढच्या महिन्यात चांगला मुहूर्त आहे, मामा म्हणाले. आणि होय, लवकरच मग हे चिऊच्या आईवडिलांना पण कळायलाच पाहिजे आणि लगेच त्यांना इकडं बोलावून घ्यायलाच पाहिजे, आजी म्हणाले. अरे वा, ही तर खूपच छान गोष्ट आहे, पण मुक्ता सागर तुम्हाला चालेल ना? आई म्हणाली. मी तर काय आता लगेचच्या क्षणाला सुद्धा लग्न करायला तयार आहे, सागरने असे म्हणतात सगळेजण हसू लागतात. मलाही माझ्या सूनबाईला कधी एकदा घेऊन घरी जाते असं झालंय मला, आई बोलली. शेवटी पुढच्या महिन्यात वीस तारखेचा मुहूर्त ठरतो. सगळेच लगबगीने तयारीला लागतात. प्रत्येकजण आपापली कामे वाटून घेतात. सगळीकडे आनंदाचं पसरतं. मुक्ताला तर अजूनही सपनात असल्यासारखं वाटत असतं. शेवटी ज्या मुलांवर आपण प्रेम करतो त्याच मुलांबरोबर लग्न व्हावं आणि तेही घरच्यांच्या संमतीने, हे प्रत्येकाच्या नशिबात नसतं, त्यालाही नशीब लागतं. पण आज ते भाग्य मुक्ताला मिळालेलं होतं आणि त्यामुळं ती खूप खुश होती, आनंदात होती. आणि इकडे सागर तर डब्बल खुश होता, कारण त्याने लहानपणापासून मुक्तावर म्हणजे त्याच्या लाडक्या चिऊवर प्रेम केलेलं होतं आणि मनापासून. आणि प्रत्येकाला ते लहानपणीचं निस्वार्थ निरागस त्याचं पहिलं प्रेम मिळत असतं ना, त्यांना खूप आनंद होतो. पण आज ते सागरला मिळालेलं होतं, त्यामुळे तो तो आज हवेतच तरंगत होता.
आज फायनली लग्नाची तारीख ठरलेली होती आणि तीही सर्वांच्या संमतीने. आज मी खूप खुश आहे. आता फक्त एक महिना आणि मग तू कायमची माझी होणार आहे, माझी क्यूटशी चिऊ. सागर बेडवर पडून स्वतःशीच बोलत होता. तेवढ्यातच त्याचा फोन वाजतो आणि बघतो तर काय, मुक्ताचा कॉल असतो. मुक्ता बोलली, कॉल करायची काही पद्धत आहे की नाही? सागर बोलला, अगं सॉरी, खूप दिवसांनी आईकडे इकडं आलो होतो ना, त्यामुळे मग सगळ्यांच्या छान गप्पा रंगलेल्या होत्या, मग उठता नाही आलं मला, म्हणून मग नाही केला कॉल. मुक्ता बोलली, बरं बरं ठीक आहे, ते सोड, ऐक ना, आज किती छान वाटतं ना. सागर बोलला, हो ना, मला तर हे एक सुंदर स्वप्न वाटतंय. मुक्ता बोलली, आणि मलाही. आणि बघ ना, आजचा दिवस कसला भारी होता ना. मला तर असं वाटत होतं की आता आपण कायमचे वेगळे होतोय की काय. माझं तर हृदयच बंद पडलं होतं. सागर बोलला, माझीही तशीच हालत होती. तुला ते सांगणं पण जीवावर आलं होतं माझ्या. तुला सांगायच्या आधी माझा जीव जावा असं वाटत होतं मला. खरं सांगतो मुक्ता, आपण जर वेगळे झालो असतो ना तर नसतो ग जगू शकलो एकमेकांशिवाय, कारण तू श्वास आहे ग माझा. मुक्ता बोलली, असं काय बोलतोस सागर, असं पुन्हा बोलू नकोस. मी आपल्या प्रेमाची परीक्षा होती असं समजूया आणि पुढं जाऊया. सागर बोलला, हो बरोबर बोलतेस तू. आणि एक तुझ्या लक्षात आलं का, तू आज एकदम माझ्यासारखंच बोलत होतीस. मुक्ता बोलली, अरे हो ना, ते म्हणतात ना, एवढ्यापाशी पावडा बांधला, वाण नाही पण गुण लागला. सागर बोलला, ए काय रे तू काहीही बोलतोस. सागर बोलला, मग तर काय, पण खरं आहे ना हे? सागर बोलला, हो ग बाई, तुझंच खरं, पण तू माझ्यासारखी नको वागू, तू तुझ्यासारखीच राहा. दोघं पण समजूतदार झालो तर काय मज्जा त्यांना, त्यामुळे तू आहे तशीच ठीक आहेस. मुक्ता बोलली, आणि तू पण जसा आहेस ना तसंच मला आवडतो. तसंही आता काय असंच म्हणावं लागेल, शेवटी जे नशिबाने मिळवतंय ते गोड मानून घेतलंच पाहिजे ना. सागर बोलला, तू तर ना, थांब तू भेट मग बघतो तुला. मुक्ता बोलली, आज होकार देताना नीट बघितलं नाहीस का? सागर बोलला, तुला तर ना, बरं चल बाय, आई बोलवते मला. मुक्ता बोलली, ओके बाय. सागर बोलला, ए थांब थांब, तुला एक सांगायचंच राहिलं, मला पुण्यातच चांगल्या पगारांची नोकरी मिळालेली आहे. मुक्ता बोलली, ए वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स होणारा नवरा. सागर बोलला, वाव नवरोबा, बरं चल बाय, नंतर बोलतो, आई परत हाक मारते. मुक्ता बोलली, बरं चल बाय. दोघेही एकमेकांची सपने बघत झोपी जातात. असेच दिवस सरत जातात. आज मेहंदीचा दिवस होता. सकाळपासून सगळी नुसती घरात घाई गडबड चाललेली असती.
मुक्ताचे आई वडील पण इकडेच आलेले होते आणि सागरची आईसुद्धा इकडे म्हणजे आंबेगावलाच थांबलेली होती. त्यामुळे सागरसुद्धा इथंच असतो, कारण वरात सागरच्या काकांकाकूंच्या घरांपासून निघणार असते आणि लग्नही तिथेच होणार होतं. थोड्याच वेळात मेहंदीचा कार्यक्रमाला सुरुवात होणार असते. मेहंदी काढायला मुक्तांची मावसबहीण सेजल आलेली होती. ती खूपच सुंदर मेहंदी काढत असते, त्यामुळे स्पेशल तिलाच बोलवलेलं होतं. मेहंदी छान काढ आ सेजल, आणि त्यात अगदी बारीक अक्षरात सागरचं नाव लिही, म्हणजे त्याला सापडूच नको, म्हणजे सागरला लवकर सापडलंच नाही पाहिजे ते. मनीषा म्हणाली. हो ना, तो नाव शोधता शोधता वैतागून गेला पाहिजे, तरी पण त्याला नाव सापडलंच नाही पाहिजे. दिशा म्हणाली. हो गं, काढते मी नीट, आणि नाव तर असं काढते की त्याला शोधूनसुद्धा सापडणार नाही, सेजल बोलली. यावर सगळेजण हसू लागतात. आई, मला खूप महत्त्वाचं काम आठवलं, मी लगेच जाऊन येतो, सागर घाईघाईने म्हणाला. अरे आता कुठं चाललास? आता थोड्या वेळात तुझ्या मेहंदीचा कार्यक्रम सुरू होणार होईल, आई वैतागून म्हणाली. हे बघ, हे गेलो आणि हे आलो, ये तू चल रे प्रवीण माझ्यासोबत, असे म्हणत सागरने बाईक स्टार्ट केली आणि गेलासुद्धा. तिकडे मुक्ताच्या घरी आतल्या खु खोलीत मेहंदीचा कार्यक्रम सुरू होणार होता आणि झालेला सुद्धा असतो. तेवढ्यातच सागर येतो. अरे सागर, तू तू कसा आलास आता? तुला पण तर मेहंदी लावायची असेल ना? हॉलमध्ये बसलेली मनीषा म्हणाली. अगं ते मी मी ते काकूंना काही अडचण तर नाही ना, किंवा काही मदत तर पाहिजे नाही ना, ते विचारायला आलेलो होतो. सागर कशीबशी शब्दांची जुळवाजुळव करत म्हणत होता. सागर तुम्ही आणि इथे? मामी हॉलमध्ये येत म्हणाल्या. मामी, तुम्ही उगाच गैरसमज करून घेऊ नका बरं का. तो तर काही मदत हवी आहे का म्हणून आलेला आहे आणि बघायला सुद्धा आलेला आहे. प्रवीण बोलला. असं आहे हो, बरं, पण इथे सगळे व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही, मामी म्हणाल्या. बरं, असं म्हणून सागर इकडं तिकडं नजर टाकत मुक्ताला शोधू लागतो. तिचा आवाज तर येत होता, पण ती मात्र कुठंच दिसत नव्हती. तू कोणाला शोधतोय का सागर? काही हवं आहे का तुला? मनीषा आपलं हसू दाबत म्हणाली. नाही, मी कुठं काय शोधतोय नाही तर, सागर बोलला. बरं मग निघाला तरी चालेल, तशीही मुक्ताची मेहंदी काढायची आहे अजून आणि बाकीसुद्धा आहे, मनीषा बोलली. हो बरं, मग निघू मी, सागर बोलला. हो चालेल, या तुम्ही, मनीषा बोलली. बरं मग येतो मी, असे म्हणत सागर तिथून निघू लागतो. पण त्याचा पाय काय तिथून निघत नव्हता. तो सारखा मागे वळून वळून बघत असतो, पण त्याला मुक्ता काही दिसत नसते.
आज काहीही करून त्याला मुक्ताला बघायचं असतं. आज सकाळपासून त्याचा फोनवर सुद्धा बोलणं झालेलं नव्हतं, त्यामुळे त्याला जास्त तिची आठवण येत होती. त्यामुळे जास्तच हुरहुर लागलेली होती. सागर कसाबसा पाय ओढत ओढत हळूहळू उंबऱ्यापर्यंत पोचतो. काय मामी, तुम्ही बोलावलं का मला? सागर बोलला. नाही, मी तर नाही बोलावलं, मामी म्हणाल्या. बरं ठीक आहे, येतो मग मी, सागर बोलला. बाय सागर, मनीषा म्हणाली. बाय, असे म्हणत सागर निघून गेला. मुक्ताशी बोलणंही नाही झालं आणि भेटणं तर त्याहूनही नाही. त्यामुळे सागरचा चेहरा थोडा उतरलेलाच होता. तसाच मेहंदीचा कार्यक्रम सुरू होतो. त्याच्या मावस बहिणी वगैरे आलेल्या असतात. त्या छान सुरेख अशी सागरला मेहंदी काढून देतात. इकडे सागरच्या हातावर आणि तिकडं मुक्ताच्या हातावर खूप छान मेहंदी रंगलेली होती. जणू त्यांच्या प्रेमाचा रंग त्यांच्या हातावर उतरलेला होता. मुक्ता तर कितीतरी वेळ तिची मेहंदी न्याहाळत असते, कारण जे नाव तिने तिच्या हृदयावर कोरलेलं होतं तेच नाव आता तिच्या हातावर उमटत होतं. यापेक्षा आणखी सुख काय होते? आज मेहंदीचा कार्यक्रम तर संपन्न होतो आणि आता उद्या नवरीला चुडा भरायचा कार्यक्रम असणार असतो आणि परवा हळद होती. आज मुक्ता साडी नेसून एकदम साधीशिधी तयार होती, पण तरीही आज ती खूपच सुंदर दिसत होती. तिचे गाल तर एकदम लाल लाल झाले होते, त्यामुळं तिचं सौंदर्य अधिकच खुलून आलेलं होतं. थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होणार होता. मुक्ताला चुडा भरला जातो. चुड्यांमुळं तर अजूनच सुंदर दिसू लागत होती. चुड्याचा कोवळ्या हिरवा रंग आणि मेहंदीचा गडद लाल रंग, वाव क्या बात है. यापेक्षा अधिक सुंदर काय ते. आणि यात अजून भर घालायला म्हणून उद्या हळदीचा पिवळा रंग मुक्ताच्या अंगावर चढणार होता. मुक्ताला हे सगळं सागरला दाखवू वाटत होतं, त्याला भेटू वाटत होतं, बोलू वाटत होतं, पण तिच्या आजूबाजूला सारखं कुणी ना कुणी असायचंच. काही जणी तर मुद्दाम चिटकलेल्या असायच्या. या दोघांना फोनवर सुद्धा बोलायला चान्स मिळू नये म्हणूनच. त्यामुळे दोघांचाही नाईलाज होता. दोघेही एकमेकांशिवाय सगळे कार्यक्रम पार पाडत होते, पण एकमेकांना ते खूप मिस करत होते. खूप आठवण येत होती एकमेकांची, पण काय करणार ते. पण आता काहीच पर्याय उरलेला नव्हता त्यांच्याकडे. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.